नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथं पाहू शकताय कमळ आसन, तर किती छान पद्धतीने कमळ आसन इथं मी बनवलेलं आहे आणि पाकळ्या न कट करता कमी झंझट आणि कमी कपड्यामध्ये अगदी छान पाकळ्या फुलतात, बिना कॅनव्हास बिना अस्तरमध्ये, फक्त थोड्याशा कपड्यामध्ये कमळ आसन कसं बनवायचं इथं तुम्ही पाहू शकताय. माझ्या हातात असून सुद्धा कमळाच्या फुला पाकळ्या आहेत, तर किती छान फुललेल्या आहेत, अजिबात पडत नाहीत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहून तुम्ही बनवू शकता, बनवू शकत नसाल तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. तुम्हाला जसं ज्या साईजमध्ये हवा आहे त्या साईजमध्ये बनवून मिळेल. तर पाहू शकता किती छान पद्धतीनं पाकळ्या तयार होतात. तर तुम्हाला इथं मी प्लेटमध्ये सुद्धा ठेवून दाखवते की किती छान पाकळ्या फुललेल्या आहेत आणि तुम्हाला हव्या तशात सुद्धा त्या फुलवू शकता, कमी जास्त. तर इथं वरती आहेत त्या जास्त फुलवलेल्या आहेत आणि खाली आहे ते मी खालच्या साईडला फुलवणार आहे. तर पाहू शकाल की किती छान अशा पाहिजे तसं पाकळ्या फुलत आहेत. तर आणि अगदी कमी कपड्यामध्ये. तर चला कसं बनवायचं काय बनवायचं, तर इथं तुम्हाला पुढं मशीनवरती जाऊया आपण. तर इथं मी तुम्हाला मूर्तीत ठेवून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे की पाकळ्या किती छान वरती फुललेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवायचं आहे आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे, पूर्ण टिप्स सहित आहे, नाही स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही. आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि हाईप करायला विसरायचं अजिबात नाही आहे. आणि कमेंट वर्क करून नक्की सांगायचं आहे. एवढी सोपी पद्धत आहे, अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहजपणा सहजपणे बनवता येईल. तर चला मशीनवरती जाऊया आपण. तर इथं पाहू शकता तुम्ही सात बाय सात उंची आहे पट्टीची. तर असे दोन कलर मी घेतलेले आहेत सात सात इंचाचे आणि त्याची लांबी आहे ती इथं तुम्हाला दाखवते एकतीस इंच आहे लांबी, एकतीस ते बत्तीस इंच लांबी घ्यायची आहे आणि सात इंच उंची घ्यायची आहे. सॉरी एकतीस इंच इथं भरलेले आहे. तर एकतीस इंच उंची लांबी सॉरी एकतीस इंच लांबी आणि सात इंच उंची असे याचे दोन कलरचे दोन पट्टे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे दोन पट्टे आहेत ते आपण काय करायचे आहेत, मधल्या साईडला फोल्ड घालायचे आहेत. आणि जो सर्कल आहे तो मी नंतर सांगणार आहे, का तर पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे, का तर तुम्ही मध्येच व्हिडिओ स्किप केला की काही समजणार नाही आहे, त्यामुळे सर्कलचं माप आहे ते नंतर सांगते. तर अशा पद्धतीचे दोन जे पट्टे घेणार आहेत ते आपण असं मध्ये फोल्ड करून, आणि ह्याला लक्षात ठेवा की ह्याला शिलाई खूप मोठी लावायची आहे की आपल्याला पुन्हा नंतर ती उसवायची आहे, त्यामुळे शिलाई देताना बारीक द्यायचे नाही, एकदम मोठी शिलाई द्यायची आहे का तर उसवायचे आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हे फोल्ड घालून आपण इथं काय करायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पहिलं शिवून घेतलेलं आहे, त्याच पद्धतीनं दुसरंही शिवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये सरळ उलटा भाग बघायचा आहे आणि उलट्या साईडनं शिवायचा आहे, जेणेकरून आपण पुन्हा नंतर सरळ करणार आहे त्यावेळेला सरळ भाग आहे तो बाहेरच्या साईडला येईल. त्यामुळे शक्यतो करून हे लक्षात ठेवा, असाही शिवता पट्टी शिवताना फोल्ड मारून तर उलट्या बाजूने शिवायचा आहे, जेणेकरून सरळ केल्यानंतर सरळ भाग वरती येईल. ही टीप आहे ही लक्षात ठेवा, नाहीतर सरळ बाजूने शिवशील तुम्ही सरळ पुन्हा नंतर उलट होईल कपडा.
तर अशा पद्धतीने दोन्ही आपण इथं शिवून घेतलेलं आहे, शिलाई मोठी मारलेली आहे. तर आता ह्याला आपण काय करायचं आहे, कमळाची फुलं तयार करायची आहे. तर कमळाची फुलं तयार करायला काय करायचं, आपण कागदावरती आपण काय करायचं आहे, अगदी जे माप आहे तीन इंच होत आहे तर तीन इंच सात इंच आहे तर साडेतीन इंचाची उंची घ्यायची आणि रुंदी तीन इंच घ्यायची आहे आणि पानाचा आकार आपण इथं कट करून कपड्यावर कागदावरती घ्यायचा आहे. आणि कागदावरती घेतल्यानंतर आपल्याला जिथं शिलाई करायची आहे तिथं खून करत अशा पद्धत मी जसं दाखवलेलं आहे ह्या पद्धतीनं आपण इथं कपड्यावरती असं खडूने आखून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी सगळी पानं एकसारखी होतील, कमी जास्त पानं होणार नाहीत. तर त्याच्यासाठी हे थोडंसं कष्ट हे खावेच लागणार आहेत, त्याशिवाय त्याचं म्हणतात ना कष्टाचं फळ चांगलं मिळत नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं हे कष्ट करावेच लागतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे ड्रॉ करून घ्यायचं आहे पूर्णपणे अगदी व्यवस्थित, म्हणजे काय होईल पूर्णपणे सगळी कमळाची पा पाकळ्या आहेत त्या एकसारख्या तयार होतील. तर अशा पद्धतीनं आपण इथं कमळाच्या पाकळ्या ह्या आखून घ्यायच्या आहेत. आणि ह्या आखून झाल्यानंतर काय करायचं आहे, शिलाई इथं एकदम बारीक करायची आहे. माझ्या मशीनची जी शिलाई आहे ती एक वरती आहे, इथं जसा ड्रॉ केलेला आहे त्या पद्धतीने इथं शिवायचं आहे आणि शिलाई एकदम बारीक करायची आहे, मोठी करायची नाही आहे. म्हणजे काय होईल, तुम्ही ज्यावेळेला कटिंग कराल किंवा काय कराल तर मोठ्या शिलाईमध्ये कपड्याचं फिनिशिंग येत नाही, एकदम बारीक शिलाईमध्ये डिझाईन पण अगदी छान उठून दिसते आणि फिनिशिंगही खूप छान येतं. तर ही दुसरी ट्रिप झाली की शिलाई एकदम बारीक करायची आहे, म्हणजे मशीन जास्त पळतही नाही आणि जसा आपल्याला आकार हवा आहे तसा आकार आपण इथं करू शकतो आणि फिनिशिंगही खूप छान येते ह्याच्यामुळं. तर अशा पद्धतीने इथं हे आपण हे सगळं शिवून घ्यायचं आहे. आणि इथं मी फास्ट मोडवर दाखवत आहे का तर तुमचा खूप वेळ जाईल ह्याच्यामध्ये आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर ह्याच्यामध्ये स्पीडमध्ये मी इथं तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने हे कंप्लीट करायचं आहे आणि हे असं करत आहे अशाच पद्धतीने दुसरंही कंप्लीट पुढं करून घ्यायचं आहे. तर आता हे कंप्लीट करून ज्या वेळेला होईल तर त्यावेळेला इथं काय करायचं, आपण इथं कटिंग करून घ्यायचं आहे कात्रीने एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो. तर एक्स्ट्राचा कपडा कोणता असेल तर तुम्हाला तर लाल कपड्यावरती दिसत असेल, ज्या साईडला डोकं आहे पाकळीचं त्या साईडचा कपडा कटिंग करून टाकायचा आहे. तुम्हाला आता इथं डार्क कलर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार नाहीये, तर तुम्हाला जसं साईडला इथं लाल कपड्यावरती आखलेलं आहे तिथं दिसत असेल पाकळीचा आकार, तर पाकळीच्या डोक्याच्या आकारानं कट करून घ्यायचं. आणि ज्या साईडला शिलाई त्या साईडनं कट करायचं नाहीये, पाकळीचं डोकं ज्या साईडला आहे तिकडून कट करून घ्यायचं आहे. तर आता हे कटिंग झालेलं आहे, तर तुम्हाला पुढं तिसरी टिप सांगेन की बाबा तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने करायचं आहे. तर आता ही जी शिलाई आहे ही पाच नंबरची शिलाई मी मारलेली आहे, लास्ट आहे ती. ते आता ही काय करायची आपण इथं उसवून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं फिनिशिंग पण खूप छान येईल. त्याच्यासाठी आपण ही शिलाई मारलेली होती ना, कपडा इकडे तिकडे सरकला की पाकळ्या व्यवस्थित येणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही टिप मारलेली आहे. ही तिसरी टिप झाली. तर तुम्ही पाहू शकता अगदी इझिली ही ओपन होते. तर ह्या अशा पद्धतीने ही ओपन करून घ्यायची आहे.
तर अशी पूर्णपणे टीप आता ओपन झालेली आहे. तर आता आपण काय करायचं ह्याला आपण आता सरळ करायचं. मगाशी जसं सांगितलं की सरळ कपडा आणि उलटा कपडा, सरळ कपड्याच्या बाजूने हे करायचं आहे, शिवायचं आहे म्हणून उलट्या बाजूचे, आणि सरळ नंतर केल्यानंतर सरळ होईल. तर ह्या अशा पद्धतीने आपण आता इथं काय करायचं आहे, कपडा सरळ करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे पाकळ्या आपण व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. अगदी छान पद्धतीने अशा पाकळ्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत आणि स्क्रूड्रायव्हर किंवा सुईच्या साहाय्यानं काय करायचं आहे, त्यांचे जे कॉर्नर आहेत टोक जर निघाले नसले तर ते व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि धागे वगैरे असे कात्रीनं कट करून टाकायचे आहेत. तर पाहू शकता मी इथं स्क्रूड्रायव्हरनं काय करत आहे, थोडंसं कॉर्नर काढून घेत आहे, जेणेकरून त्याचे कॉर्नर अगदी व्यवस्थित निघतील. तर अशा पद्धतीनं आपण इथं कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि काढून झाल्यानंतर ना असा व्यवस्थित जरासा कपडा सेट करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला पुढचं काम आहे ते फिनिशिंगनं होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं झाल्यानंतर आता चौथी टीप, चौथी टीप आहे ती काय करायची आहे, अगदी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरला त्याचा पाना जे पाकळीचा सेंटर आहे तो सेंटर टू सेंटर पकडायचा आहे असं, आणि सेंटरला काय करायचं आहे एक इंच उंचीचं आणि पाव इंच रुंदी असा टक्स मारायचा आहे. तुम्ही अंदाजे मारू शकता किंवा टेपनं मारून घेऊ शकता. मला इथं अंदाज आहे त्यामुळे मी इथं अंदाजेच इथं टीप मारून घेणार आहे आणि पूर्णपणे अशा पद्धतीनंच सगळ्या टिपा ह्या मारून घ्यायच्या आहेत, का तर त्याशिवाय पाकळ्या उभा राहणार नाही. तर तुम्ही पाहू शकता किती छान पाकळीचा आकार तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं एक इंच एक इंच ते सव्वा इंच घ्यायचे आहे टक्सची उंची आणि रुंदी आहे ते पाव पाव इंच, अशा पद्धतीनं टक्स पूर्णपणे मारायचे आहे. तर इथं मी थोडंसं आता स्पीड वाढवणार आहे, का तर कसं होईल पूर्णपणे व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तुमच्या लक्षात आला असेल पूर्ण प्रत्येक पाकळीला मध्ये फोल्ड करायचा आहे, बरोबर सेंटर काढायचा आहे आणि त्याला आपण काय करायचं आहे असं टक्स मारून घ्यायचे आहेत. तुमच्या लक्षात आला असेल आतापर्यंत की नेमकं काय करायचं आहे. तर प्रत्येक पाकळीला अशा पद्धतीनं टक्स मारून घ्यायचे आहे. तर आता अशा पद्धतीनं सगळे टक्स मारायचे आहेत आणि मी टक्स मारून घेतोय तोपर्यंत तुम्ही लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि हाईप करायचं आहे, चॅनलला शेअर करायचं आहे. तर अशा पद्धतीनं कम्प्लिटली इथं टक्स मारून झालेले आहेत. तर अगदी खूप सोपी पद्धत आहे. झंझट खूप मोठं असतं की प्रत्येक पाकळ्यान पाकळ्या कट करा, ह्याचे दोन पार्ट काढा, त्याचे दोन पार्ट काढा, अस्तर काढा, कॅनव्हास पेपर चिकटवा, स्पंज घाला, ह्याच्यापेक्षाही खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने तयार झालेला आहे. आणि हा सं सर्कल किती होतोय हे घ्यायचं आहे. आता ही चौथी टीप आहे की आपण मगाशी सर्कल मोजला तर इथं आता सात बाय सातचा सर्कल घ्यायचा आहे. याला एकतीस इंचाची पट्टी काढल्यानंतर भरपूर होतं. मी सांगितलेली मापं आहेत मगाशी, त्या मापाच्या हिशोबाने अगदी बरोबर या सर्कलमध्ये बसतं. तर सात बाय सातचा सर्कल इथं घ्यायचा आहे तर अशा पद्धतीने हे सर्कल आपण घेतलेलं आहे. तर त्या सर्कलला दोन लेअर आहेत, खाली अस्तर आहे आणि वरती आहे ते मेन कपडा आहे. तर आपण काय करायचं, हे अगदी व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून इकडं इकडं हलू नये आणि नंतर ना आपण ज्यावेळेला काम करणार आहे त्यावेळेला व्यवस्थित येईल. का तर ही साईज थोडीशी छोटी आहे, छोट्या साईजमध्ये राऊंडमध्ये काम करताना थोडं अडचण होते. तर जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनंच इथं आता मी हा गुलाबी कलर आहे तोही असा इथं स्टिच करून घेणार आहे आणि तोही स्टिच करताना बारीक स्टिचच करायचा आहे, बारीक टाका घालूनच, कारण मोठा टाका जर घातला तर थोडंसं उसवण्याचे वगैरे चान्सेस जास्त असतात. तर सेम मगाशी जसं दाखवलं त्या पद्धतीनंच आताही हे कटिंग करून घ्यायचं आहे. थोडं फास्ट मोडवर दाखवलेलं आहे, नाहीतर तुम्ही म्हणशील की खूपच स्पीड झालेला आहे. जसं मगाशी सांगितले तीच पद्धत आहे, जी आपण शिलाई मारलेली आहे ती ओपन करायची आहे आणि ओपन करून याला सरळ करून घ्यायचं आहे आणि सरळ करून घेऊन व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं आहे. आणि सेट केल्यानंतर ना त्याला प्लेट्स वगैरे मगाशी जशा मारलेल्या आहेत तशाच एक इंच उंची, एक ते सव्वा इंच आणि रुंदी त्याची पाव इंच अशा पद्धतीनं त्याला प्लेट्ससुद्धा मारून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथं तुम्ही, इथं मी पण सेमच प्रोसिजर केलेले आहे. असं दोन आपल्याला पट्टे करायचे आहेत, आपण सिंगल पट्टा केला तरी सुद्धा चालेल, कारण मी दोन ह्याच्यामध्ये पाकळ्या करणार आहे त्यामुळे मी दोन पट्टे केलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही एक किंवा दोन करू शकता. तर सेम इथं त्या पद्धतीनं मी इथं दुसराही भाग इथं मी तयार करून घेतलेला आहे. तर आता हा दुसराही भाग इथं तयार झालेले आहेत, दोन भाग आहेत. तर हे दोन्ही भाग आपण घ्यायचे आहेत आणि हे दोन भाग कसे ॲडजस्ट करायचे तिथं तुम्हाला दाखवतो. तर आपण काय करायचे, पहिली जी कलर आपण खाली कलर जो घालणार आहे तर त्या कलरच्या पाकळीच्या अर्ध्यावर आपण सुरुवात करायची आहे, अर्ध्या पाकळीपासून, जेणेकरून आपल्या दोन्हींच्या मध्ये एक पाकळी येईल अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकाल. दोन्ही दोन जो कलर खाली आहे निळा कलर तर त्याच्यामध्ये गुलाबी कलर आणायचा आहे, म्हणून आपण थोडंसं पाठीमागं अर्ध्यापासून सुरुवात करायची आहे दोन्ही पट्टे जोडायला, म्हणजे दोन्हींच्या बरोबर मध्ये सेंटरला येत जाईल. तर ह्याच्यासाठी मगाशी मी सांगितल्या पद्धतीनं कागदाचा जो तुकडा आहे त्याच्यापासूनच आपण बरोबर आखून त्याला पाकळ्या करून घ्यायच्यात, का तर हे सेंटर बरोबर जुळतील आत्ता इथं पुढे येऊन, नाही तो तर पुढे सेंटर हे जुळणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे जुळवून घ्यायचं आहे आणि धागे वगैरे जे आहेत ते एक्स्ट्राचा कपडा वगैरे तो इथं कट करून टाकायचा आहे. आणि काय करायचं आहे आता हे आपण सर्कलवरती लावून घ्यायचं. तर सर्कलवरती कसं लावायचं हे तुम्हाला मी इथं समोर दाखवत आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे, तुम्ही स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही. तर ह्या अशा पद्धतीने आपलं हे सर्कल तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे शेवटसुद्धा काय झालेला आहे, गुलाबी ह्यानं झालेला आहे आणि सुरुवात केली होती आपण निळ्याने, तर एक्स्ट्रा इकडं वाढलेला आहे तर तिकडं शेवटला कमी झालेला आहे. तर आता इथं पाहू शकता इथं सर्कल आहे तो सरळ आहे आणि सरळ सर्कलवरती हे अशा पद्धतीने हे लावायचं आहे. तर लावायची ट्रिक आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे, तर तुम्हाला इथं मी दाखवते. तर ही पाचवी टिप्स आहे. तर लावायचं कसं, तर लावताना काय करायचं आहे, सर्कल जो आहे तो सरळ पकडायचा आहे आणि हे जे आपण जे तयार केलेल्या पाकळ्या आहेत तर त्या उलट्या पकडायच्या आहेत, तर सरळ पकडायच्या नाही आहेत. आणि सुरुवातीला ही अशा पद्धतीनं लावत जायचं आहे. आणि शेवट करताना काय करायचं आहे, निळ्याबशीच निळं येऊन थांबणार आहे. सुरुवात तुम्ही पाहू शकताय गुलाबी पाकळीनं झालेली आहे आणि शेवट हा निळ्या पाकळीनं होणार आहे, म्हणजे बरोबर आपलं सेंटर टू सेंटर येणार आहे, दोन पाकळ्यांच्या मध्ये एक पाकळी येणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा पाचवी टिप्स आहे, त्यामुळे अशा पद्धतीने सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचा अगदी व्यवस्थित कमळ फूल अगदी छान बिना कॅनव्हास बिना अस्तर तुमच्या पाकळ्या खूप छान पद्धतीनं उभ्या राहतील. आणि मेन म्हणजे की कपडा खूप कमी लागतोय ह्याच्यामध्ये, कमी कपड्यामध्ये कमळ फूल बनतं आणि पाहिजे तेवढ्या कप कमळाच्या फुलाच्या पाकळ्या आहेत त्या फुलतात, जशा हव्या आहेत तशा पद्धतीनं फुलून जातात. तर तुम्ही पाहू शकता अगदी सर्कल आहे, तर त्याच्यावरती व्यवस्थित हे सेट करून पाकळ्या शिवायच्या आहेत, नाहीतर कसं होईल पाकळ्या व्यवस्थित फुलणार नाहीत. तर अशा पद्धतीने ह्या पाकळ्या करायच्या आहेत. तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसंच शेवट आता इथं आपला निळ्या पाकळीवरती होणार आहे. तुम्ही पाहू शकाल सुरुवात आपण केली होती गुलाबी पाकळीनं आणि शेवट इथं निळ्या पाकळीनं कंप्लीट होत आहे. तर पूर्णपणे कंप्लीट निळा सर्कल सुद्धा झालेला आहे. तर धागे वगैरे कट करून टाकायचे आहेत शिवताना आणि त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मशीन असेल तर करा, नसेल तर टिप मारून घ्या. अशा पद्धतीने इथं कंप्लीट झालेला आहे. तर आता याला आपण काय करायचं आहे, लेस लावून घ्यायचे आहे. आणि लेस लावताना काय करायचं, आपला जो आहे ही सहा नंबरची टिप आहे ती काय आहे की आतल्या साईडला तो शिलाईचा जो कपडा आहे तो आतल्या साईडला दुमटायचा आहे, ना की बाहेरच्या साईडला. नाहीतर बाहेरच्या साईडला तुम्ही दुमटला तर तुमचं कमळाचं फूल फुलणार नाही. ही सहावी टिप आहे. तर तुम्ही सगळ्या टिप लक्षात ठेवा. तर पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. लेस लावताना एका दगडामध्ये दोन पक्षी मारतो म्हणा तसं करायचं आहे. तुम्ही आधी टी कपडा फोल्ड करून शिलाई मारून पुन्हा लेस लावू शकता, परंतु आपलं कमी वेळेत जास्त काम कसं करायचं हे थोडं टेक्निकने शिकावं लागतं. तर थोडंसं लेस लावताना खालच्या साईडला आपण दुसऱ्या हाताने चेक करायचं आहे की जो आपला शिलाईचा कपडा आहे तो आतल्या साईडला फोल्ड झालेला आहे का. तुम्हाला जर असं येत नसेल तर तुम्ही आधी कपडा फोल्ड करून शिलाई मारून घ्या आणि नंतर न पुन्हा तुम्ही लेस लावलीसा तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने पूर्णपणे लेस लावून घ्यायची आहे आणि ह्याच्यानंतर ना तुम्हाला दिसेल की कमळ फूल किती छान पद्धतीने हे फुलतंय. आणि सर्कल लावताना अगदी व्यवस्थित गोल लावायचा आहे, वाकडा तिकडा लावायचा नाही आहे, नाहीतर दिसायला सर्कल गोल दिसणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. रिटर्न सांगतो आणि हायप्स करायला विसरायचं नाही आहे. आठवणीनं हायप्स क हे करायचे आहेत का तर तुमच्यामुळेच आम्हाला पूर्णपणे व्हिडिओ बनवण्याची शक्ती ताकद मिळते, त्यामुळे तुम्ही हायप नक्की करायचं आहे. तर पाहू शकाल इथं कंप्लीट आपली लेस लावून होत आहे. तर ह्या हळूवार कंप्लीट लेस लावायची आहे, जास्त गडबड करायची नाही आहे का तर लेस आपली व्यवस्थित बसणं महत्त्वाचं आहे, नाहीतर लेस इकडं तिकडं जर हे झाली तर निघण्याची शक्यता असते, त्यामुळे ते लेस लावताना काळजी घ्यायची आहे.
तर आता आपल्याला इथं लेस लावून कंप्लीट झालेली आहे. आणि इथं तुम्हाला मी पुढं पाकळ्या आहेत त्या थोड्याशा उभ्या करून मी दाखवते. अगदी इझिली पाकळ्या उभ्या राहतात. आणि काय करायचं, हे सगळं झाल्यानंतर सेटअप आपण मगाच्यान केलेलंच नाही आहे. तर पाकळ्या ज्यांचं सेटअप आहे शिलाईचा इस्त्री करायची नाही आहे. मेन म्हणजे ही सातवी टिप आहे, कमळाच्या फुलांना इस्त्री करायची नाही पाकळ्यांना, आणि हातानंच यांना कपड्या ज्या पाकळ्या आहेत त्या सेट करायच्या आहेत. एक्स्ट्राचा धागा वगैरे आहे तो काढून टाकायचा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे.